जावली तालुक्यातील वाकी या ठिकाणी असून शिवसेनेचे उमेदवार कविताताई ओंबळे, त्याचप्रमाणे दुंदळेताई या ठिकाणी आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी दगडूदादांच्या हस्ते या ठिकाणी नवलाई देवीला नारळ ठेवण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी 38 गावचा प्रचाराला सुरुवात झालेली आहे. आता काय सांगाल आपण या ठिकाणी जावली तालुक्या महाबळेश्वर असू द्या, प्रत्येक ठिकाणी पिंजून काढत आहे.
मी काही सांगायची आवश्यकता नाही. हे बघा इकडे.
दाखव.
काय सगळ्या ज्या बहिणी उभ्या आहेत त्या भावाला मतदान करायचं आहे.
बरोबर.
लक्षात आलं की नाही? एकनाथ शिंदेना मतदान करायचं आहे. लक्षात आलं? म्हणून त्या माणसाने जी प्रगती केली आणि करील हा विश्वास ठेवून आपण मतदान जर केलं तर मला वाटत नाही महाराष्ट्रात त्याचा हात धरेल कुठे.
सर्वसामान्य व्यक्तीला तिकीट देण्यात आलेले आहे. सर्वसामान्य.
आणि सर्वसामान्य म्हणजे काय? काय सर्वसामान्य आहेत त्या? ते ओंबळे बोलतील, मी नाही बोलणार.
बरं ठीक आहे दादा, उभे राहा. काय सांगाल आपल्याला या प्रचारानिमित्त कसा प्रतिसाद मिळतोय?
प्रचंड असा प्रतिसाद जनमानसातून मिळत आहे, कारण गेली अनेक वर्ष, गेली 14 वर्षे या जावली तालुक्यामध्ये मी काम करीत असताना आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब आणि दगडूदादा सकपाळ यांच्या आशीर्वादाने मी शेकडो लोकांची खऱ्या अर्थानं वैद्यकीय मदत मी मिळवून देऊ शकलो. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना जवळजवळ या तालुक्यामध्ये कमीत कमी 4 करोड रुपयाची मदत मी गोरगरिबांना मिळवून देऊ शकलो. एक जवळजवळ 40 ते 45 लोकांचे ऑपरेशन इथून तालुक्यातून नेऊन मुंबईला मी मोफत करू शकलो या सगळ्या ज्येष्ठांच्या आशीर्वादाने. आणि त्या सगळ्या कामाची पोचपावती म्हणजे आज जनतेला विश्वास आहे की रात्री अपरात्री एकाच व्यक्तीला फोन केला तर तो आपल्याला न्याय देतो आणि त्याच्यामुळे माझ्या पाठीमागे प्रचंड आशीर्वाद आहे.
या ठिकाणी शेवटचा प्रश्न आदरणीय दगडूदादा असतील, एकनाथ शिंदे यांची केरवेळ दरम्यान प्रचार सभा झाली, त्या सभेचा कितपत आपल्याला फायदा भेटतोय?
100% त्या जी सभा झाली आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांची आणि दादांची, त्या सभेपासून संपूर्ण तालुक्यामध्ये लोक म्हणतायत की एकनाथ, तुमच्या उमेदवारांचा विजय हा नक्की झालेला आहे, शिक्कामोर्तब झालेला आहे.
धन्यवाद. ताई, काय सांगशील आपण? तू तर प्रचाराची धुराच घेतलेली आहेस, काय सांगशील?
मी एवढंच सांगेन सामान्य जनतेला की आज जो माणूस आहे उभा, त्यांच्यातर्फे जे उमेदवार आहेत, तर तो सामान्य घरातून स्वकष्टाने आणि स्वकर्तृत्वावरती मोठा होतोय. तर जनतेने फक्त त्यांना पाठिंबा आणि आशीर्वाद द्यावा एवढीच माझी जनतेला विनंती.
परिवर्तन न्यूज वाकी.